श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्था यांच्यामार्फत सोलापुरातील जुनी लक्ष्मी चाळ श्री महादेव मंदिर येथे श्री संत ज्ञानेश्वर वारकरी सांप्रदायिक मृदंगवादन शिक्षण संस्थेचं एक ते पंधरा मेपर्यंत मृदंग तपस्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या शिबिरामध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. चार मे रोजी अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांच्या हस्ते अखिल भारतीय गंधर्व विद्यालय परीक्षेत मृदंगवादन या विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी हरिभक्तपरायण ज्योतिराम चांगबले यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेच्या मृदंग तपस्या या कार्यक्रमात महाराष्ट्रातील एकमेव हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये कीर्तन, भजन, भारूड, वारकरी दिंडी व शास्त्रीय वादन यांना मृदंग साथ करण्याचे शिक्षण दिले जाते. या संस्थेमुळे अनेक विद्यार्थी मृदंग वादनास तयार झाले आहेत व तयार होत आहेत. त्यामुळे निश्चितपणे हे मुले उद्याचे उत्कृष्ट मृदंगवादक आहेत, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी केलं.
अखिल भाविक वारकरी मंडळ प्रदेश अध्यक्ष यांच्या माध्यमातून हा तपस्या कार्यक्रम इथं घेण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले स्वराज्याचे उपसंपादक सन्माननीय कुलकर्णी सर, या कार्यक्रमासाठी नेहमीच सहकार्य, मार्गदर्शन, मदत करणारे आदरणीय संभाजी घुले सर, हरिभक्तीपरायण बळीराम नाना जांभळे महाराज राष्ट्रीय सचिव अखिल भाविक वारकरी मंडळ, सन्माननीय सुनील भाऊ चांगभले, हरिभक्तीपरायण गणेश वारे महाराज, हरिभक्तीपरायण गणेश चांगभले, त्याच पद्धतीनं केशव महाराज असतील किंवा या कार्यक्रमामध्ये नेहमीच सहकार्याला असलेली सर्व मंडळी व मृदंग तपस्यामध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी साधक, मी सर्वप्रथम या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
हरिभक्तपरायण पुरुषोत्तम कुलकर्णी यांनी उत्कृष्ट मृदंगवादक या साध्यापर्यंत पोहोचण्यासाठी मृदंग तपस्या हे साधन महत्त्वाचं आहे, तेव्हा मृदंगवादकांनी रोज रियाज करावा असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय सचिव हरिभक्तपरायण बळीराम जांभळे महाराज, तबला विशारद संभाजी घुले, हरिभक्तपरायण अरुण काका भोसले, गणेश महाराज वारे, सुनील चांगबले, किरण शेटे, ज्ञानेश्वर जाधव, गणेश चांगबले, अजिंक्य वैद्य यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.